शहर परिसरासह जिल्ह्याभरात सध्या रस्त्यांचे जाळे विणले जात आहे. अनेक राष्ट्रीय महामार्गांसह बाह्यवळण रस्त्याचे काम प्रगतीपथावर आहे. परंतु या महामार्गाची निर्मिती करताना स्थानिक नागरिक, शेतकरी यांच्या अडचणीकडे सोयीस्करपणे दुर्लक्ष केले जात असल्याची बाब समोर आली आहे. महामार्गालगत सर्व्हिस रोड न केल्याने, भुयारी रस्त्याची निर्मिती न केल्याने संबंधित गावखेड्यातील नागरिक, शेतकरी, दूध, भाजीपाला उत्पादक, शाळकरी विद्यार्थी यांना अनेक अडचणींना सामोरे जावे लागत आहे. राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरण, सार्वजनिक बांधकाम खाते आणि एकूणच प्रशासनातील अधिकारी नागरिकांना येणाऱ्या अडचणीकडे दुर्लक्ष करत असून केंद्रीय दळणवळण मंत्री नितीन गडकरी यांनी याबाबत गांभीर्याने दखल घेऊन अधिकाऱ्यांना सूचना देऊन योग्य त्या उपाययोजना कराव्यात अशी मागणी होत आहे. नगर शहर परिसरात सध्या बाह्यवळण म्हणजेच बायपास रस्त्याचे काम अंतिम टप्प्यात आले आहे. प्रत्येक चौकात पुलांची निर्मिती करण्यात आली असून पुलाखालून महामार्ग काढण्यात आले आहेत. केडगाव बायपास चौकातून नगर पुणे, अरणगाव चौकातून नगर दौंड, वाळूंज चौकातून नगर सोलापूर, नेप्तीजवळच्या चौकातून नगर कल्याण महामार्ग हे बायपास रोडच्या पुलाखालून जात आहेत. तथापि या पुलांची निर्मिती करताना काही ठिकाणी सर्व्हिस रोड सोडण्यात आलेले नाहीत, भुयारी मार्गही काढण्यात आलेले नाहीत. बायपासच्या दोन्ही बाजूने असलेल्या नागरी वस्तीतील लोकांसाठी रस्ता ओलांडताना जीव धोक्यात घालावा लागत आहे. तसेच गावखेड्यातील नागरिक, शेतकरी, दूध, भाजीपाला उत्पादक, शाळकरी विद्यार्थी यांना बायपासवरून लांबून वळसा घेऊन शहरात यावे लागते. सर्व्हिस रोडची व्यवस्था नसल्याने शेतकऱ्यांना आपल्या शेतापर्यंत जाणे अडचणीचे झाले आहे. या महामार्गांची निर्मिती करताना आसपासच्या नागरिकांची गैरसोय होणार नाही याची कोणतीही दखल घेण्यात आलेली नाही. अनेक ठिकाणी तांत्रिकदृष्ट्या सदरचे महामार्ग नागरिकांसाठी अडचणीचे ठरत असून केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांनी आपल्या 26 फेब्रुवारीच्या नगर दौऱ्यात याबाबत दखल घेऊन योग्य ती कारवाई करण्याच्या सूचना द्याव्यात अशी मागणी होत आहे.
eNava Maratha YouTube चॅनलला subscribe करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.